अकोला शिंदेच्या शिवसेनेतील गटबाजी चव्हाट्यावर आलेली दिसून येत आहे. चार जिल्हाप्रमुख झालेल्या शिवसेना शिंदे गटात दोन जिल्हाप्रमुख माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्या विरोधात उतरले. सध्या शिवसेनेत दोन जिल्हाप्रमुख विरुद्ध दोन जिल्हाप्रमुख असा सामना रंगलेला दिसून येत आहे. आज जिल्हाप्रमुख नवले गटाकडून शिवसेनेची अकोल्यातील जिल्हा परिषद कर्मचारी भवन येथे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते गोपीकिशन बाजोरिया यांच्या विरोधात रोष दिसून आलाय. या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी बाज-, बाजोरिया यांना हटवण्याची मागणी केली, तर बाजोरिया यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडून आलेला निधी सुद्धा हडपल्याचा आरोप करण्यात आला आहे. दरम्यान शिवसैनिकावर अन्याय झाला तर सर्वात आधी हातात पाईप घेऊन तयार राहील आणि जेलमध्ये जाण्याची तयारी सुद्धा मी केली आहे, असं मत जिल्हा प्रमुख अश्विन नवले यांनी व्यक्त केले.
ज्यांनी की काँग्रेससोबत बसून आपल्या पक्षाची युती असताना भाजपाची सीट पाडली.
की बरेच जण बरेच जण बोलतील. मी शुभम डहाके, शिवसेनेचा शहर महासचिव, तसंच धोबी समाजाचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि बारा बलुतेदार सुद्धा जिल्हा अध्यक्ष आहे. दादा, पक्षाचे काही जण असे आहेत की त्यांना काय केलं माहिती आहे का? शिवभोजनच्या महानगर अध्यक्षपदी आम्ही सर्व करतो आणि आमच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही माणसं हे पण नाही देऊ शकत, काही देऊ नाही राहिले तर ठीक आहे, जाऊ द्या, नका देऊ. पण जेव्हा ते जे कामच नाही करत, जे दुसऱ्या पक्षात करणारे मागे बसतो, हे कुठेतरी गलत आहे. ते नाही होत तर चार चार पाच पाच पक्ष फिरून आलेले त्याला तुम्ही जिल्हा प्रमुख करून राहिले. आम्ही जेव्हा शहरात फिरतो, आम्ही जेव्हा टीम तयार करायच्या साठी फिरतो, तेव्हा शहरात आम्ही म्हणतात की ते असे म्हणतात आम्हाला की युती उद्या आम्ही वरून एखादा फोन टाकू आणि तिकीट घेऊन येऊ. ते सुद्धा गोपीकिशन बाजोरिया साहेबांनी करून दाखवलं. ते चार चार पक्ष फिरतात, त्यांना जिल्हा प्रमुख सारखी की पोस्ट दिली जाते आणि जे कार्य करतायत त्यांना खाली बसून ठेवलं जात आहे. याबद्दल आपण सर्वांनी लक्ष द्यावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि